उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी राजेंद्र कन्नू ताजने यांची निवड. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी राजेंद्र कन्नू ताजने यांची निवड करण्यात आली. यावेळी सिन्नर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली. यावेळी राजेंद्र ताजने यांचा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर व सहसंपर्क प्रमुख दत्ताजी नाना गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी चंद्रकांत सुधाकर महानुभाव यांची नाशिक महानगर समन्वयकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तसेच नवनिर्वाचित पदाधिकारी कुलदीप आढाव यांची जेल रोड विभाग प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी नाशिक महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, उपजिल्हा प्रमुख केशव तात्या पोरजे, उपजिल्हा प्रमुख जगन तात्या आगळे, माजी नगरसेवक भैया मणियार, डी जी सूर्यवंशी, नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, मंगला आढाव, सुनीता कोठुळे, भारती ताजनपुरे, उपमहानगर प्रमुख किरण भाऊ डहाळे, योगेश देशमुख, विभाग प्रमुख शेखर पवार, सागर निकाळे, स्वप्नील आवटे, ज्येष्ठ शिवसैनिक दिनकर आप्पा आढाव, उत्तम मामा कोठुळे, महिला आघाडीच्या सीमा डावखर, सुवर्णा काळुंगे, योगिता गायकवाड, मंदा गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. दी नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या वतीनं बँकेचे अध्यक्ष चेअरमन दत्ताजी नाना गायकवाड यांच्या वतीनं नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे संचालक सुधाकर जाधव, जगन आगळे यांच्या समवेत योगेश नांगरे, कुलदीप आढाव, प्रकाश मस्के, रमेश पाळते, अनिल गायखे, अमित भगत, सचिन सूर्यवंशी, विजय भालेराव, सुनील देवकर, मंगेश पोरजे आदी मान्यवर उपस्थित होते. शिवसेना शालिमार कार्यालयात झालेल्या सत्कार प्रसंगी माजी नगरसेवक सुनील गोडसे, राजाभाऊ वाकसरे, शंभूराजे बागुल आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे सिन्नर तालुक्याच्या वतीनं माजी तालुका प्रमुख गोविंदराव लोखंडे, समर्थ मुठाळ, डॉक्टर गुरुमूर्ती नाझरे, किशोर कानडे आदींच्या वतीनं सत्कार करण्यात आला. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, सहसंपर्क नेते दत्ताजी नाना गायकवाड, महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे यांनी आमच्यावरची जबाबदारी दिली ती यथायोग्य पद्धतीनं पार पाडू. पदाधिकाऱ्यांनी जो विश्वास आमच्यावर टाकला आहे निश्चितच आम्ही तो सार्थ करू, असे प्रतिपादन शिवसेना उपजिल्हाप्रमुख राजेंद्र ताजने यांनी केले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.